भोकरदन येथे महावितरण अधिकारी उपअभियंता वेळेवर हजर नसल्याने भाऊ फाउंडेशन पॅन्थर आणि आम आदमी पार्टीच्या वतीने खाली खुर्चीला निवेदन देण्यात आले व निवेदन देताना उपअभियंता व इतर कर्मचारी यांचा निषेध करण्यात आला, अशी माहिती NNEWS24KHABAR प्रतिनिधी साबीर शेख यांनी चॅनेलला दिली.
क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय शिवराय. आज भाऊ फाउंडेशन पॅन्थर्स महाराष्ट्रातर्फे आम्ही MSEB board Bhokardan येथे जे विद्युत दरवाढ जी कंपनीने केलेली आहे त्यांच्या विरोधात निवेदन घेऊन आले असता इथं कार्यकारी अभियंता हजर नसताना आम्ही आज त्यांच्या खुर्चीला निवेदन देत आहे. व आमची अशी मागणी होती, जे प्रत्येक 6 महिन्याला विद्युत कंपनीचे युनिटचे दर वाढत आहे ते दर थांबवण्यात यावे, ते युनिट कम करण्यात यावे व 200 युनिटपर्यंत सर्वसामान्य जनतेला फ्री लाईट बिल देण्यात यावं व 200 युनिटचं बिल माफ करण्यात यावं, ही आमची मागणी होती. पण आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलो असता संबंधित अधिकारी तिथं नाही आहे. मग आम्ही त्यांच्या खाली खुर्चीला निवेदन देत आहे व आमचा निषेध व्यक्त करत आहे. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.